चोवीस मे रोजी, रोजी नांदेड येथे ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळाव्याचे आयोजन कयाग भावी शिक्षण संस्था नांदेड अंतर्गत ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळावा दोन हजार चोवीसचे आयोजन हे दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी नांदेड शहरातील चांदोजी पावडे मंगल कार्यालय या ठिकाणी करण्यात आले असून नांदेड शहर तसेच नांदेड जिल्ह्याबरोबरच आजूबाजूच्या जिल्ह्यातील गोरगरीब सामान्य कुटुंबातील मुला मुलींच्या मंगल परिण्यासाठी वधूवरांची नाव नोंदणी करण्याचे आवाहन आयोजन समितीचे अध्यक्ष इंजिनियर भरतकुमार कुमार कानिंदे यांनी केले आहे ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळावा नांदेड दोन हजार चोवीस वर्ष दुसरे महिला समिती प्रमुख तीन क्रमांक प्रमुख मी जयश्री प्रदीप भगत सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करते की बौद्ध उपासकांनी जास्तीत जास्त या विवाह मेळाव्यात नोंदणी करून आर्थिक फायदा करून घ्यावा करून नोंदणी करण्यासाठी विनंती करते जय बेन मी प्राध्यापक साहेबराव बोले ऐतिहासिक बौद्ध बौद्धविवाह मेळावा नांदेड या ठिकाणी जो आयोजित होता हे दुसरं वर्ष आहे आणि या मेळाव्यामध्ये महाराष्ट्रामधील जास्तीत जास्त विवाह उत्सुक जोडप्यांनी नोंदणी करावी आणि या बौद्ध बौद्धविवाह मेळाव्याचा लाभ घ्यावा असं मी आपणा सर्वांना विनंती करतो हा बौद्ध विवाह मेळावा दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता चांदोजी पावडी मंगल कार्यालय नांदेड या ठिकाणी आयोजित होत आहे तेव्हा आपण सर्वांनी या संगीता लाभ घ्यावा अशी प्रकाशक या नात्याने मी आपल्या सर्वांना विनंती करतो जय भेट जय मी अंजली मनोज मनेकर गतवर्षी पासून नांदेड जिल्ह्यामध्ये ना। सुनील सर यांच्या मार्गदर्शनाखाली ऐतिहासिक विवाह हो मेळाव्याचे आयोजन करण्यात येत आहे गेल्या वर्षी तेवीस मे दोन हजार तेवीस रोजी चांदोजी पावडे मंगल कार्यालयामध्ये महिलांच्या वतीने पहिला ऐतिहासिक विवाह हो मेळावा आयोजित झाला या विवाह हो मेळाव्यामध्ये एकूण एकुन, एकोणीस जोडपी विवाहबद्ध हो करण्यात आली याही वर्षी सुनील भरणेसर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच इंजिनियर भारत कुमार कांडे यांच्या अध्यक्षतेखाली दुसरा बौद्ध विवाह मेळावा संपन्न होत आहे दिवस फार कमी आहेत त्यामुळे मी महाराष्ट्रातील तमाम बौद्ध उपासक व उपासिका यांना आव्हान करते की आपल्या विवाह योग्य असणाऱ्या पाल्यांचे विवाह नोंदणी या बौद्ध विवाह मेळाव्यामध्ये करावीत जयवीर मी सुनील भरणे या ऐतिहासिक बौद्ध विवाह दोन हजार चोवीसचा संयोजक आणि मार्गदर्शक आहे माझ्या मार्गदर्शनाखाली गेल्या वर्षीही महिलाच्या वतीने विवाह संपन्न झाला होता फारच मेहनत घेतली यावर्षीही आम्ही तेवढे जोमान मेहनत घेत आहोत यावर्षी ही संधी पुरुष गटाला आल्यामुळे आमचे मित्र इंजिनियर भरत कुमार पानिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेम देमन, नेमणूक केली आणि या माध्यमातून आम्ही जवळपास आज घडीला आमच्याकडे सतरा ते अठरा जोडपे आहेत नोंदणी झालेली आहेत आणि हे सर्व गरीब कुटुंबातली लोक आहेत आणि यानंतर या जे या बारा दिवस आहेत या बारा दिवसामध्ये आपल्या वेगवेगळ्या गल्ल्यामधून हो वेगवेगळ्या तालुक्यातून जिल्ह्यातून हा प्रसार या माध्यमातून या व्हिडिओच्या माध्यमातून झाला पाहिजे आणि मी परत आवाहन करतो की संकोच न बाळगता या विवाह नोंदणी करावी कारण की हा ऐतिहासिक मेळावा आहे जवळपास दहा हजाराच्या वरती लोक असणार आहे या मेळाव्याला आणि आम्ही तेवढ्याच ताकदीनं आणि जोमानं महिला आणि पुरुषाच्या वतीनं नियोजन केलेलं आहे आपण आपली नोंदणी करावी एवढंच मी जाहीर करतो जय भीम सप्रेम जय भीम मी भरत कुमार काणिंदे मे दोन हजार चोवीसचा चा जो बौद्ध विवाह मेळावा आहे त्या मेळाव्याचा मी अध्यक्ष आहे आणि ह्या बौद्ध विवाह मेळाव्याचं हे दुसरं वर्ष आहे यावर्षी चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी चांदोजी पावडे मंगल कार्यालय इथं हा विवाह मेळावा संपन्न होणार आहे या मेळाव्यासाठी आपण शेवटची तारीख तेवीस मे ठेवलेली आहे तोपर्यंत आपण येऊ शकता तरी आमची विनंती आहे की जेवढं जमल तेवढं जर तुम्ही लवकर विवाह नोंदणी केली तर ती आमच्यासाठी पुढील कार्यवाही करण्यासाठी सुद्धा योग्य राहील एका जोडप्यासाठी मुली नवरीसाठी दोन हजार आणि मुलगा नवरासाठी अडीच हजार असं एकूण जोडप्यासाठी साडेचार हजार नोंदणी फी ठेवलेली आहे आणि जे अपंग असतील गरीब असतील जे ज्यांना आईवडील नाहीत अशा पाल्यांना किंवा असं या नवरी नवर देवाला आम्ही निशुल्क ठेवलेलं आहे या विहामेळामध्ये आम्ही नवरी नवर देवाला एक चांगले पद्धतीचे कपडे आणि सात ते आठ तोळ्याचे चांदीचे दागिने देणार आहोत आणि या विवाहाच्या नोंदणीसाठी आमचे काही संपर्क प्रमुख आहेत साहेबरावजी पुंडगे त्यांचा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस तेरा सोळा पंचेचाळीस भास्कर भगत गणेशनगर नांदेड यांचा मोबाईल नंबर आहे शहाण्णव सदतीस बावीस तेहतीस अठ्ठावन्न वैशाली सोनसळे हार्षनगर नांदेड यांचा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव बारा चौऱ्याण्णव बासष्ट शहात्तर डी पी गायकवाड बुद्धभूमी परिसर नांदेड यांचा मोबाईल क्रमांक आहे शहाऐंशी अडुसष्ट चौऱ्याऐंशी नव्याण्णव अठ्याहत्तर आणि रवी चिखलीकर सम्राट अशोकनगर मयूर चक्र नांदेड सत्त्याण्णव पासष्ट एकसष्ट एकसष्ट पंच्याहत्तर तरी सर्वांना विनंती करतो की या संपर्कावर आपण संपर्क करून आपली नोंदणी करू शकता जय भीम जय भारत